नमस्कार, मी वैष्णवी बोडके आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. निसर्गाच्या रुद्र रूपानं मराठवाड्यावर देखील घाव घातला, पण या संकटाच्या काळात ज्यांनी माणुसकीचा हात पुढे केला ते म्हणजे उद्धव ठाकरे. एका मेंढपाळाच्या 54 मेंढ्यांचं संसाराचं चाक एका रात्रीत पाण्यात वाहून गेलं. सरकार अजूनही निष्क्रिय, पण ठाकरे थेट शेतकऱ्यांच्या दारात गेले, धीर दिला, मदत दिली आणि आज त्या मेंढपाळ सांगतय, ठाकरे म्हणजे आमचा खरा कुटुंब प्रमुख. पाहूया हा हृदयस्पर्शी रिपोर्ट. पैठण तालुक्यातील शेतकरी संकटात आहे. अन्नदात्याच्या घरात पावसाने उपासमारीची वेळ आणली. 54 मेंढ्या पाण्यात वाहून गेल्या. आशेचा एकही किरण नाही. पण या अंधारात एक व्यक्ती पुढे आली, उद्धव ठाकरे. सरकारनं अजून काहीच विचारलं नाही, पण उद्धव साहेब आले, भेटले, आधार दिला. त्यांनी विचार केला की वाटलं कुणीतरी आपलं आहे अजून. ते खऱ्या अर्थाने घरचे वाटले. संकटाच्या काळात ज्यांनी हात पुढे केला ते खरे आपले असतात. उद्धव ठाकरे यांनी फक्त भेट दिली नाही, तर एक विश्वास दिला की शेतकरी मेंढपाळ हे एकटे नाहीत. आज जेव्हा यंत्रणा गप्प आहे तेव्हा माणुसकी पुढे येणारा नेता किती महत्त्वाचा असतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर पाणी आलं. पाणी पुरात आम्ही सगळेच जायला आलतो काय, पण मी हे पोराला शिया देऊन सनी हे करून सनी धावून काढले बाहेर. बाहेर काढले. आता जे जित्रप गेले तेवढे गेले. हां हा बैल गेले, गाड्या जायला आलत्या, पण आमचं थोर नशीब आम्ही वाचलो, हे चांगलं आहे साहेब. बाकीचं काय.
बरं, काय आज मदत दिली का उद्धव ठाकरेंनी? काय वाटतं?
हा दिली. आता उद्धव ठाकरेंना आमच्यावर दया केली.
सरकारकडून काय मदत?
हा, सरकारकडून मदत भेटली नाही?
नाही नाही झाले अजून सरकार.
सरकारकडून नाही भेटली. उद्धव ठाकरेकडून आम्हाला मदत झाली थोडी.
बरं, तुमचं नाव काय?
मल्हारी गोपाळराव डोईफोडे.
बरं, तुमचं नाव काय? काय झालं होतं? तुमचे किती, तुम्ही काय काम करता आणि काय नुकसान झालं तुमचं?
आम्ही आजापंजापासूनच मेंढपाळे म्हणजे धनगर समाज. मग ते आता आमच्या आवडलांना तेच केलं, आम्ही तेच करतो. पाऊस सुरू झाला एकदम, इतक्या दिवस तर पाणी नव्हतं म्हणून आम्ही तिकडे गेलतो. वड्यापासून लांब होतं, पण ते शनिवारी 13 तारीख होती, तर अचानक पाणी गंगाला सोडलं. मग हे अतिवृष्टी झाल्यामुळे हे पाणी ते गंगात गेलं नाही. मग साऱ्या पाण्यात आमचे नुकसान झाली. कोकरं मेंढरं सगळे आमचे पसरे, फक्त नुसत्या अंगावरल्या कपड्यावर आम्ही बाहेर निघलो. जेवढे निघते तेवढे आणले, गेलेले सोडून दिले.
किती मेंढ्या गेल्या होत्या?
38 माझ्या गेल्या, सहकाराच्या 18 गेल्या,
एकूण किती होत्या आणि किती पैशाचं नुकसान झालंय?
54. कमीत कमी माझं 3-4 लाखाचं माझं झालं, 2-3 लाखाचं त्यांचं झालं.
बरं, हे नुकसान झाल्यानंतर सरकारने काही मदत दिली आहे का? काही आश्वासन दिलं?
सरकारनं काहीच नाही दिलं, फक्त आमचे कागदपत्र घेतले आणि त्यांनी सांगितलं यांचे 4 महिन्याचे पैसे 4,000 रुपये मेंढीन भेटते.
बरं, आज उद्धव ठाकरे आले, काय बोलले? काय मदत वगैरे केली का?
त्यांनी मदत केली.
बरं.
त्यांनी काय किती दिले तरी 50,000च्या पुढं असून त्यांनी मदत आम्हाला केली.
बरं, काय कुटुंब प्रमुख म्हणून
मग आता कुटुंबाचा धीर शेवटी द्यालाच ना त्यांनी. हो, असं काय म्हणता, शेवटी इतक्या लांब आले मग कुटुंब प्रमुखच नाही झाले तर काय?
काय धन्यवाद.
धन्यवाद.
राजकारणाच्या पुढे जाऊन माणुसकीने केली मदत, हीच खरी ओळख असते एका नेत्याची.